गुन्हेगार जातीच्या अवहेलना अजूनही संपलेल्या नाहीत: डॉ.धनंजय. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. पुणे जिल्हा प्रतिनिधी विशाल राठोड. ब्रिटिश कालखंडात निर्माण केलेल्या अठराशे एकाहत्तरचा क्रिमिनल ट्राईब ॲक्ट हा मातंग, पारधी, कैकाडी, भटक्या वंचित समाजाचा सर्वांगीण विकासाचा कणा मोडणारा होता. त्याच्यावर या कायद्याने निर्बंध लादले गेले आणि कायद्याने गुलाम केले. त्यांच्या हालचालींवर पाळत ठेवण्यात आली. त्यामुळे या जातींचा सर्वांगीण विकास रोखला. तो आजही भरून येताना दिसत नाही. या गुन्हेगार जातीतील बहुतांश जातींना आरक्षण असताना देखील त्यांचा विकास आजही होऊ शकला नाही. त्यामुळे शासनाने यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष योजना, विकासासाठी विशेष तरतूद करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन मातंग साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष डॉ. धनंजय भिसे यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगारी जाती जमातीचा कायदा आणि त्याचे मातंग समाजावर होणारे परिणाम या विषयावरील परिसंवादाच्या निमित्ताने त्यांनी मत प्रकट केले. यावेळी विजय बोडके यांनी मांग गारुडी समाजाचं नुकसान गुन्हेगारी कायद्यामुळे झाले आहे आणि ते आजही होत आहे. मांग गारुडी समाज आजही विकासापासून वंचित आहे, अशी खंत त्यांनी मांडली. तर प्राध्यापक प्रदीप मोहिते यांनी हिंदू धर्मात वर्णाश्रम पद्धत होती. मुळात शूद्रांना त्यामुळे शूद्रांना कोणतेच अधिकार नव्हते. या जात जमाती गुन्हेगार आहे अशी माहिती इंग्रजांना देणारे कोण होते, असा प्रश्न उपस्थित केला. तर अध्यक्ष भाषणामध्ये संदीपान झोंबाडे यांनी अतिशय परखड मत मांडले. कायद्याने गुन्हेगार जात म्हणून भरडले गेलेल्या जाती जमातींना शासनाने विशेष सवलत किंवा विशेष योजना निर्माण करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करणं गरजेचं असून आज जर हे काम झालं नाही तर येणाऱ्या काळात अनेक सामाजिक समस्या निर्माण होऊ शकतात, असे अध्यक्ष भाषणात परखड मत मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवराज दाखले यांनी केले. सूत्रसंचालन विशाल कसबे, आभार सतीश भवाड यांनी मानले. महोत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रसाळ, गणेश अवघडे, भाऊसाहेब आढागडे, नाना कसबे, अरुण जोगदंड, संजय ससाणे, भगवान शिंदे, केशरताई लांडगे, सुनील भिसे, अण्णा कसबे, शिवाजी साळवे, जनसंपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra news twenty four live Pune जिल्हा प्रतिनिधी विशाल राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
काल परवाच कुठेतरी मी जे ऐकलं ते आवर्जून मी इथे उल्लेख करते. आपले हे आले.
मारुती मारुती भापकर साहेब, या व्यासपीठावरती आपलं स्वागत आहे. काल परवा जिथे जे ऐकलं ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. एक मुलगा पतंग उडवत होता. पतंग उडवताना एक दुसऱ्याने सांगितलं, दोरा कापून टाक, पतंग वर जाईल. या ना वरती, या ना, आम्ही तुमचं स्वागत केलं. तर पतंग वर जाईल सांगितलं, पण मला सांगा, पतंग वर जाऊ शकते का? कंदी कापली की पतंग कशी येते? खाली येते. तसंच आपण समाजाशी आपली दोरी जर बांधली गेली असेल तर समाजामध्ये जे कार्य करतो आपण, समाजाशी बांधिलकी ठेवतो, त्या बांधिलकीमुळे आपण एकत्रित राहिल्यामुळे आपलं कोणी वाकडं करू शकत नाही, आपले प्रश्न सुटले जातात. म्हणून म्हणते, समाजाशी एकत्रित राहणं गरजेचं आहे. एक वाक्य जे मला इथे दिसते, कविता, ती मी वाचून.
इन्स्पेक्टर म्हणतो, हे बाळ कोणाचं आहे? तर तो म्हणतो, त्या बाईनेच ठेवलेलं आहे. ज्यावेळी इन्स्पेक्टर ते बाळ बघतो तर ते बाळ मेलेलं असतं. त्यावेळी इन्स्पेक्टर म्हणतो, तुझ्या चोरीपेक्षा या बाळाचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे, ह्या बाळाचा खून कुणी केला ते आधी सांग. आणि ते संपूर्ण केस उलटते त्या पेढीच्या मालकावर आणि मालक त्यामध्ये अडकतो आणि हे लोक चोरी करून पशार होतात. ही घटना इतकी गंभीर आहे की चोरी करण्यासाठी पोटचं पोरग मारून त्यांना जर चोरी करावी लागत असेल तर मित्रांनो, ही चोरी नाही, ही जगण्याची मजबुरी आहे. आणि त्यासाठी त्यांनी जे कौशल्य वापरलेलं आहे, बळी जाण्यापेक्षा आपण चोरी करून जगूया, पण आपण जगूया. फकीरा कादंबरीमध्ये विष्णुपंत कुलकर्णी फकीराला म्हणतात, तुम्ही जगलं पाहिजे आणि तुमचं जगणं जर समाजाने हिरावून घेतलेलं असेल, तुमचं माणूस पण समाजाने हिरावून घेतलेला असेल, तुमच्यापासून सामाजिक न्याय त्यांनी वंचित ठेवला असेल, तर तुमच्या अंगी जे शौर्य आहे, खरोखर मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेली चार पाच दिवस या ठिकाणी येतोय, तर मला या ठिकाणी अतिशय बौद्धिकदृष्ट्या सक्षम, अतिशय विचारवंत लोक जसे भेटले तसेच
आलेला आहे मित्रांनो, सुरुवातीला सांगणं गरजेचं आहे. बंजारा बंजारा समाज आहे, त्याला गुन्हेगार केलेलं आहे. आता मांगाच्या पोट जाती किती? नऊ जातींचा उल्लेख विजयरावांनी केला, पण नऊ जातीपेक्षा जास्त जाती मांगाच्या पोट जाती आहेत त्या. त्यांनी बरोबर सांगितलं, या कायद्यामुळे मांगांचं विभाजन झालं आणि पोट जातीत विभागल्या गेलेल्या आहेत. पण वंजारी मांग महाराष्ट्रात आहे हे कुणाला माहित नाही, परंतु या पुस्तकातनं किंवा इतर दस्तऐवजातनं मी जेव्हा शोधलं तर वंजारी मांग नावाची जात महाराष्ट्रात अस्तित्वात आहे. राधे मांग महाराष्ट्रात एकच घर शिल्लक आहे. आम्ही गेले अनेक दिवस प्रयत्न करतोय, मांगाची पोट जात आहे पण ती सापडत नाही. डकलवारांचे कार्यक्रम झाले, डकलवार ही मांगाची पोट जात आहे, पण त्यांचे नऊशे एकसष्ट लोक आहे आणि ती गुन्हेगार जात आहे, म्हणून जात बदलून जात लपवून तो शहरात राहतोय. आपलं पारंपरिक काम सोडलेलं आहे, तो डकलवाराचं पुराण सांगणं सोडलेलं आहे, मांगाचं पुराण सांगणं सोडलेलं आहे, बसव पुराण सांगणं सोडलेलं आहे. मांगाला रावसाहेब म्हणणारा आणि मुजरा घालणारा आणि मांगाला राजा म्हणणारा तो मुळात संपत चाललाय. का तर मांग हा मुळात गुलाम आहे आजच्या व्यवस्थेमध्ये, आणि हा गुलामाचा गुलाम डकलवार आहे. मांगच काय देऊ शकत नाही त्याला. आणि मग डकलवारांची अवस्था काय? माझी पोटतिडकी होती की इथं डकल